मला रिकामं ठेवू नका, हाताला काम द्या, जबाबदारी द्या अशी मागणी धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे जाहीर कार्यक्रमात केली होती.
चुकलो तर कान धरावा, नाही चुकलो तर चालतं, पण आता रिकामं ठेवू नका. काय जबाबदाऱ्या कसं, हीच विनंती करतो.
याबाबत अजित पवार आणि तटकरे यांनी सकारात्मक तयारी दाखवली होती. मात्र आता धनंजय मुंडे यांचे मंत्रिपद फिक्स झाल्याचं वृत्त एका वर्तमानपत्राने दिलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मुंडेंना मंत्रिपद दिलं जाणार आहे, तर दुसऱ्या एका मंत्र्याचा पत्ता कट होणार आहे. नेमकं काय शिजतंय, दुसऱ्या कोणत्या मंत्र्याचा पत्ता कट होणार आहे, मुंडेंना मंत्रिपद देण्यामागे अजित पवारांची नेमकी काय खेळी आहे हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना अटक करण्यात आली. त्यानंतर मुंडे यांनी प्रकृतीचं कारण देत राजीनामा दिला होता. मुंडे यांनी राजीनामा दिल्याने हे पद छगन भुजबळ यांच्याकडे सोपवण्यात आलं होतं. त्यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा विभागाचं खातं देण्यात आलं होतं, जे पूर्वी धनंजय मुंडे यांना दिलं होतं. मात्र राजीनाम्याच्या 6 महिन्यानंतर आपल्याला रिकामं ठेवू नका, हाताला काम द्या, जबाबदारी द्या अशी मागणी धनंजय मुंडे यांनी सुनील तटकरे यांच्याकडे केली होती. त्यानंतर धनंजय मुंडे पुन्हा मंत्रिमंडळात येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. आता एका वर्तमानपत्राने वृत्त दिल्याने धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद फिक्स झाल्याचं समोर आलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना मंत्रिपदाची संधी मिळणार आहे अशी बातमी या वर्तमानपत्रात देण्यात आली. एवढंच नाही तर विश्वसनीय सूत्रांचा हवाला देताना असंही म्हटलंय की पुढील आठवड्यात मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे, त्यामध्ये मुंडे यांना मंत्रिपद मिळणार आहे असं देखील या वृत्तात म्हणण्यात आलंय. मंत्रिमंडळातील या अचानक बदलामागे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं मोठं कारण आहे. राज्यात आता जानेवारी महिन्याच्या अखेरीस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणुकीच्या तोंडावर प्रभावी नेतृत्वाचा वापर करू इच्छित आहे. बीड जिल्ह्याचा विचार केल्यास धनंजय मुंडे यांचा या भागात चांगला प्रभाव आहे. सध्या या क्षेत्रात प्रभावी नेतृत्व नसल्यामुळे मुंडे यांना संधी दिल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक चांगल्या जागा निवडून आणू शकतो. मात्र धक्कादायक गोष्ट म्हणजे की धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देत असताना दुसऱ्या मंत्र्याची विकेट जाणार आहे. यामध्ये अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांचा राजीनामा घेऊन मुंडे यांना संधी दिली जाईल असं देखील विश्वसनीय सूत्रांच्या हवाल्याने सांगितलं जात आहे. पण हे एका वर्तमानपत्राने वृत्त दिलं असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून याबाबत अद्याप कुठलीही ठोक माहिती समोर आलेली नाही किंवा कुणीही अधिकृत वक्तव्य केलेलं नाही. विशेष म्हणजे मंत्रिमंडळातील या फेरबदलांदरम्यान शिंदे सेनेचे तानाजी सावंत यांनाही मंत्रिपदाची लॉटरी लागण्याची शक्यता आहे. तानाजी सावंत नाराज असल्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात घेऊन त्यांचा वापरही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत केला जाणार आहे. सावंतांसाठी भरत गोगावले यांना मंत्रिपदाचा बळी द्यावा लागण्याची शक्यता आहे. तसंच भाजपामधूनही किमान 2 मंत्री बदलले जाणार आहेत आणि 2 कर्तृत्ववान आमदारांना मंत्री केले जाणार आहे असं वृत्त समोर येत आहे. परंतु अद्याप यावर कुणीही अधिकृत भाष्य केलेलं नाही. जोपर्यंत सत्ताधारी पक्षातून कुणी भूमिका मांडत नाही तोपर्यंत मात्र मुंडे यांच्या वृत्ताला दुजोरा मिळणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात खरंच मुंडेंना मंत्रिपद मिळतंय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिपद द्यायला हवं का, हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.